सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज आमचा थायलंडचा आहे शेवटचा दिवस. आज तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यांना उशीर होतो. आज सगळे वेळेच्या आधीच येऊन खाली थांबलेत. नऊ वाजताच फोन करून.
आणि इथला ब्रेकफास्ट खूप छान आहे.
हां, ब्रेकफास्ट खूप छान आहे.
कॉन्टिनेंटल ब्रेकफास्ट आहे. तर बघूया आता ब्रेकफास्टमध्ये काय काय.
चला तोही बघूया आपण. यस, चला चला, आमचाही ब्रेकफास्ट करायचं बाकी. चला, चला, चला. आणि मला एक छानसं गिफ्ट दिलं आहे पूनम ताईंनी. Thank you Poonam Shelar ताईंनी. Good morning. Good morning guys.
Good morning.
Bread आहे, बटर, जामचे प्रकार आहेत, jam, butter, bread, salad, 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 sausage. हो, राईस पण आहे, राईस आहे. What is this? चिकनचं काहीतरी प्रकार आहे, मलाही नाही माहिती. हे पण नाही माहिती, हे पण नाही माहिती. ओके, हे चिकन सॉसेज आहे आणि हे stir fry noodles with soya आणि हे आहे stir fry cabbage with fish sauce. Okay, fish sauce बरोबर आहे हे. आणि हे आहे stir fried chicken with oyster sauce. आणि इथे आहे fruits, watermelon, mango, muskmelon. Ganpati Bappa Mangalmurti उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची सोय. Fly with Ranjita. Love you all.
We love you too.
Okay, तुम्हाला पेम कशी वाटली सगळ्यांना?
छान.
एकदा टाळ्या पेमसाठी झाल्या पाहिजेत. पेम,
या टाळ्या तुझ्यासाठी प्रेम.
ए पेम, they clapping for you.
We love We will miss you.
Miss you, miss you, miss you. Love you, love you all.
Thailand, babe. You are a very good human being.
Mini heart.
Very good human being.
Thank you, thank you.
We are so proud of you.
ขอบคุณค่ ะ
So proud of you.
हा, आणि एकदा जेवायला पेमच्या घरी जाऊया सगळ्यांनी.
Yay!
You invite us for lunch at your place.
Next time, next time. For next time, not today.
For next time.
Today जायचं आता.
Through
ओ, <laughs>
आता कळालं.
Home thirty-three percent.
thirty five percent,
No, forty, forty-two.
only two, only two.
Thirty, thirty-four.
See.
มิปุนาเย มิปุนาเย
हा,
Say three times. Say three times.
มิปุนาเยมิปุ นาเยมิปุนาเย
हा.
असं डोळ्यासमोर असं कंटिन्यू राहिला पाहिजे, अगदी विसरू दिलंच नाही पाहिजे. त्यासाठी मी छोटंसं गिफ्ट घेतलेलं आहे थायलंडचा तुमच्या सगळ्यांसाठी. I hope तुम्हाला
सगळ्यांसाठी छोटंसं गिफ्ट रंजिताकडून आठवण म्हणून,
Thank you.
Souvenir, Fridge magnet.
Fridge magnet. Fridge magnet. Lovely.
फ्रीजचा दरवाजा जाता येता उघडतो रंजिता.
हा, तुम्हाला रंजिताची आठवण येणार.
हा, एलिफंट बघून रंजिताची आठवण येणार.
दाखवा बघू कसा elephant. I love Thailand.
Rohan रंजिताची थायलंडला निघाली टूर. रंजिता बरोबर जायला सर्वच झाले होते आतुर. सर्वच होते आनंदाने चूर. टेन्शन काळजी ठेवून आले घरी. सर्वच मैत्रिणी मंडळ होती बरी. सर्वांचेच लागले होते आनंदाचे सूर. सर्वजणी निघाल्या होत्या भूरभूर. सर्वच जणी घेत होत्या एकमेकींची काळजी. जशी निघाली होती शाळेची सहल. मौज मजा हशा आणि कल्ला, उत्साह आनंदाने सर्वांचाच भरला होता गल्ला. त्यात होती दुर्गाची भर. उत्साह, हास्य, विनोद, अखंड हवीहवीशी वाटणारी बडबड. ओरडून ओरडून गेला होता तिचा घसा. आता घरी जाऊन पी जरा गरम मटणाचा रस्सा.
हाँ,
येस.
क्या बात है.
आता असं भाकर चुरते.
हं, रोहन रंजिता सर्वांचीच काळजी घेण्यात होते व्यस्त, पण त्यात जरा माझीच जास्त. सर्वच वाटले फारच मस्त. सर्व शीण झाला एकदम नष्ट. रोहन रंजिता एक नंबर बेस्ट. अशाच सहली नेहमी काढा, करूया आपण एकच राळा. रोहन रंजिताला बोलत नाही मी thank you, कारण आई मुलांचे आभार कधी मानत नसते. मिळाली मला मुलगी चौथी, एवढी डाऊनच असेल अशी वाटली नव्हती. सर्वच आल्या होत्या वेगवेगळ्या गावातून, डोंबिवली, ठाणा, कल्याण, पेण, मुंबई, पुणे, नाशिक. सर्वच जण झाल्या एकमेकींचे आशिक. अरे विसरलेच, कमिंग फ्रॉम अमेरिका, एकमेकींना कधीच विसरू नका. माझे नाव विनिता, मला एक मैत्रीण मिळाली सुनीता. जमली आमची जोडी, ठेव कायम गोडी.
अरे वा.
आता होऊ नका एकदम बोर, अशीच मजा करूया मोर अँड मोर. रोहन रंजिताला खूप खूप शुभेच्छा. पूर्ण होऊ दे सर्वांच्याच इच्छा. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला चढताना उतरताना सर्वांनीच मदत केलेली आहे, त्याबद्दल सर्वांचीच आभारी आहे. रामाची सीता, भगवंताची गीता, आणि always with always fly with Ranjita.
Ranjita, Yes, मस्त मस्त हेड मस्त होता.
आणि आता एक सजेशन आहे तुम्हा दोघांना, रोहन आणि रंजिताला.
Wait wait wait.
प्रत्येक पंचवीसाव्या ट्रिपला त्यांनी आम्हाला एक फाउंडरना ट्रीट द्यायची. <laughs> सिल्वर, गोल्डन आणि प्लॅटिनम. आणि सेंचुरीच्या वेळी आपण सर्वांनी त्यांना ट्रीट द्यायची.
अरे वा, क्या
हा हा
चला, खूप खूप मजा आली. पाच दिवस कसे गेले कळले नाही. आता खूप वाईट वाटतंय सर्वांना सोडून जाताना.
पाच दिवस कसे गेले काही कळले नाही. मुलांना घरी ठेवून आलो, लहान लहान मुलांना, पण सर्व काही विसरून पाच दिवसामध्ये इतकी मजा मस्ती, असं जाणवलं नाही की आम्ही घरी घरून कुठे बाहेर आलेलो आहे. तसं वाटतं की आम्ही आमच्या अ, सर्व सर्वांबरोबर जे चाललेलो आहेत त्याच्या कुटुंबाबरोबर, तर घरची काही आठवण झालेली नाही. आणि आज इतकं दुःख होते जाताना की मला खूप भरून येते आणि मला काही शब्द सुचत नाही आहेत. आणि ताईला आणि दादांना खरोखर thank you. तुम्ही अशी ट्रिप पुन्हा काढा आणि आम्ही पहिला नंबर माझा असणार आहे. Thank you सर्वांना.
सगळ्यात पहिल्यांदा मला thank you म्हणायचंय रोहन आणि रंजिताला, आमच्या मनातली काही सुप्त स्वप्न पूर्ण करण्यासाठी. कदाचित आम्हाला हे माहीतही नव्हतं माझ्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना की अशीही आपली एक इच्छा आहे. पहिल्यांदा आपण मुली असतो, आई वडिलांचं सगळं ऐकतो, नंतर लग्न होतं, सासरच्यांना सांभाळून घेण्यात वेळ जातो, मुलं झाल्यानंतर तर आपलं आयुष्यच थांबतं. मुलं झाल्यानंतर आई म्हणून आपल्याला पहिल्यांदा काळजी असते ती बाळाची, त्यानंतर असते नवऱ्याची आणि त्याच्या घराची. त्यामुळे आपल्याही काही वेगळ्या इच्छा आकांक्षा आहेत, हे विचार करायला आपल्याकडे वेळच नसतो. सो ती आमची स्वप्न जागी करण्यासाठी तुम्हाला खूप खूप thank you. आज कळालं आपल्या मुलांना, नवऱ्यांना, घरच्यांना सोडूनही आपलं एक अस्तित्व आहे आणि आपण ते जगू शकतो. आणि फ्लाय विथ रंजिताच्या माध्यमाने आपण इथून पुढे ते नक्की जगायचं. काल मी बोलले माझी पहिली ट्रिप आहे, पण ये तो अभी शुरुआत है, पिक्चर तो अभी बाकी है. अख्खं जग फिरायचंय, खूप स्वतःसाठी जगायचं आहे आणि जे जे आयुष्यात करायचं राहून गेलंय. मी जे ड्रेसेस इथे घातलेत मी नाही घालत माझ्या सिटीमध्ये, पण मुलं मोठी झाली ना की त्या मुली आपल्याला सपोर्ट करतात. मम्मी तुला जे वाटतंय ना ते तू कर, तुला घरी करता येत नाहीये ना तू फिरायला जाऊन कर, तिथे तुला कोणी बघणार नाहीये, तिथे तुला कोणी जज करणार नाहीये. आणि त्या सगळ्या माझ्या इच्छा मी पूर्ण केलेल्या आहेत. Once again thank you so much Ranjita, thank you so much Rohan, God bless you. तुमची भरपूर प्रगती हो आणि तुमच्याबरोबर आमच्या अशाच ट्रिपचा बेंचमार्क पुढे पुढे जा. तुम्ही दोघी खूप स्पेशल आहात आणि कायमच राहाल. रोहन, रंजिता इतकेच.
असंच प्रेम राहू दे तुमच्या सगळ्यांचं.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत सुवर्णभूमी एअरपोर्ट बँकॉकला. पूर्ण ग्रुप उतरलेला आहे आणि ही आहे आमची बस. आणि फायनली वेळ आली आता बसला बाय बाय करण्याची.
Fly with Ranjita, finally आपली ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. Yes, team successful. Congratulation, congratulation.
Thank you.
कोण कोण परत येणार पुढच्या ट्रिपला? सगळे?
Fly with
मी हा मी पुन्हा येणार, पुन्हा येणार.
आणि फ्लाय विथ रंजिता ताई बरोबर येणार.
नक्की. Thank you so much सगळ्यांना. खूप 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 आभार सगळ्यांचे.
हा, thank you.
तुम्ही आम्हाला घेऊन
चालेल. तुमच्यामुळे आणि कुठलीही ओळख नसताना, काही माहिती
हम्म?
सगळे ओळखले,
नसताना,
सगळे ओळखीचे झाले आज.
सगळे ओळखीचे झाले.
म्हणजे विश्वासावर अगदी आली आणि मला तर पहिले डाऊट होता की काय माहिती, पण खूप छान ट्रिप झाली.
कोण कसं आहे माहिती नाही.
Thank you so much, thank you so much, thank you ताई.
Best wishes तुम्हाला दोघांना पण.
चला चला, bye. Thank you so much.
आता रडू येते.
नको, <laughs> रडायचं नाही, हसायचं.
नेहमी हसत राहा.
आणि पूर्वाताईनं रडायला आलंय आता.
नाही नाही, तिला हसायचंय ना म्हणून ती इथे रडायला आली. तिला म्हटलं पाहिजे की हसून दाखव, है ना, हसून दाखव.
ह्याच्यावर मिळालेला आहे.
किती कोर्स पहिले बघितलं?
हे बघ, प्रॉमिस कर पुन्हा ट्रिपची.
पक्का प्रॉमिस.
प्रॉमिस, प्रॉमिस करा.
लवकरच आपण ट्रिप करूया आणि लवकरच भेटूया आपण सगळे.
प्रॉमिस.
नक्की.
हो ना.
बेस्ट रडण्याचं देणार नाही आता, नाही मिळणार तुला.
बेस्ट रडण्याचा नाही मिळाला.
Thank you so much.
Thank you.
Party हा माझ्याकडून पार्टी तुम्हाला आणि दाजीना.
आपण करूया सगळे मस्त. ठाण्याला, ठाण्याला.
अरे पुण्याला करूया पार्टी, पुणा भारी आहे, एक दिवस जाऊया पुण्याला.
आपण एखाद्या रिसॉर्टला जाऊया. ते आपण एखाद्या रिसॉर्टला जाऊया फ्रेश व्हायला.
हा चालेल, तुम्ही एक काम करा ना, चार तास ठाण्याला लागतात, ठाण्याला या ना.
चला चला चला.
अरे तुम्ही राहिले ताई, thank you so much.
Okay okay, हो खूप आवडलं, खूप एकदम छान वाटलंय, एकदम आता व्यवस्थित आता बघा.
कस आवडला ना तुम्हाला? चालेल, चला एक फोटो घेऊया.